nashik शहरातील गुन्हे उघडकीस आणल्याबाबत वरिष्ठांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे दिनांक चार जुलै रोजी गुन्हे शाखा युनिट दोन कडे गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळालेल्या माहितीनुसार पाथर्डी फाटा येथे विना नंबरच्या होंडा युनिकॉर्न मोटरसायकलसह असलेल्या इसमांचा शोध घेऊन त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांची नावे खादिम हुसेन काझिम हुसेन सय्यद, वयवर्ष बेचाळीस, अर्चना पाटील चाळ, इंदिरानगर, अंबिवली, कल्याण, बादशाह काझी खान, वयवर्ष बत्तीस, राहणार पाटील नगर, अंबिवली पश्चिम, कल्याण असे बतावणी करून सोने लुटणारी इराणी टोळातील असल्याचे समजून आले. त्यांच्याकडे केलेल्या चौकशीत त्यांनी देवळाली पोलीस ठाण्यात व इंदिरानगर पोलीस ठाण्यात त्यांच्या विरुद्ध गुन्हा नोंद असून त्यांच्याकडून दोन लाख नव्वद हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून दोन्ही आरोपी व जप्त माल देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात वर्ग करण्यात आला आहे. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली गणेशा का युनिट दोन कडील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विवेकानंद पाठक, मनोहर शिंदे, विशाल कुवर, समाधान वाजे, स्वप्नील जोंद्रे, महेश कांडवाले, तेजस मते, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन अशांनी ही कामगिरी यशस्वीरित्या पार पाडली आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, nashik.